बघा आता आम्ही कसे सगळे जेवायला बसला. ए तुम्हाला भाकरी खायच्या नाहीत का?
नाही, कॅन्सल झालंय.
भाकरी खायच्या
हा जायचं
कशा बघा, ही कशा लेकरायच्या बघा कशी आईट आहे बघा.
गण्या तर म्हणला काय बाबा आता काय खरं नाही, आता रोज रोज.
कपडे घातले तर नाही.
काय म्हणला ह्यांच्या पोटायनं दुखायलंय म्हणला, एकाच्या झालं की एकाच्या, एकाच्या झालं की एकाच्या.
आणि झालं का कॅन्सल आता? काय ह्यांचं बाबा.
शिवानी शिवानी
आता काढायचे आले का कपडे मग आता डबल घातलेले?
शिवानी खुश झाली रे वा, जायचं नाही आम्हाला.
हल्ला एकदाच काय झालं सांगाय म्हणला.
आज तुला उद्यापासून मोबाईलच हातात आला की बघ ना, घेतो तुझ्याकडून. सकाळपासून झोपायली तर बारा वाजता तर मोबाईल बघली तर
नाही लेकराला नका र, मला एकुलती एकच मेहुणी हाय र, नका र महाग लागू.
बाबा.
एक दहा बारा मेहुण्यामध्ये एकुलती एकच मेहुणी हाय व पप्पा.
अशानं तर तिथं लय माणसाला असं फुगवते.
नाही व एकुलती एकच हाय, मग तेवढी अगोदर तर लागणार की आम्हाला.
हो.
सगळ्या कशा तिला रेट चला आम्ही
बरं ते जाऊ दे, जेव्हा काय काय केलं दाखवा.
जेवायला. हो का, अंड्याची भाजी केली या, भात केला साधा पांढरा आणि ही मसाला फ्राय केलाय अंड्याचं
सगळ्या.
मी आई आणि भाकरी चपात्या.
आणि भाकरी आपल्या. सगळा चुलीवरचा स्वयंपाक आहे माझ्या, काहीच गॅसवर करीत नाही, फक्त चहा करते गॅसवर.
हो.
सगळा तिचा चुलीवरचा स्वयंपाक असतोय बघा तिच्या हातच्या भाकरी.
तिथं फास्ट एकच काम असतंय, सकाळी उठणं, तोंड धुणं आणि चहा पिणं.
चहा पिणं पहिलं तिला चहा लाग,
आणि ते दिवसामध्ये हजार वेळेस चहा होऊ की दोन हजार वेळेस.
काळ्या चहाचं पातीला खाली उतरत नाही. आणि बघा तिच्या हातच्या भाकरी, तिच्या हातच्या भाकरी का नाही जानूच्या पप्पाला लय आवडतात. आम्हाला घरी बी लय ही असतं या, आका भाकरी कशा करते, आका भाकरी कशा करते, तिच्या हातच्या भाकरी लय आवडतात. ती ना इथून जाताना देखील एका टायमाच्या सोबत घेऊन चालतात भाकरी.
तर मित्रांनो तुम्हाला अशी माझी सासू का नाही एकदम शांत असं दिसत असेल, पण बाबा तिथं एकदा तोंड जर चालू झालं का नाही ती जावई बघत नाही, भाऊ बघत नाही, माई बघत नाही, नवरा बघत नाही.
आणि सगळे माणसं तिचं तर तिचं तर तोंड शांत बसत नाही. सगळ्या बहिणी, बाळा, भाऊ, जावई, लेकी सगळ्या तिच्याकडे निर्णय तर घ्यायला येतात. आता कुणी तिच्या बिगर निर्णय घेतल्याशिवाय कोणते काम उचलीत नाही. तर
म्हणजे तिचं बोलणं असं आहे की तोंडावर धडकी पड, जे आहे ते खरं आहे, तिला खोटी गोष्ट कोणती जमत नाही.
मग खरं कुणाला पटतंय का? खरं पटत नाही ना. पण
आणि आजकाल लोकांना काय खरं पटत नाही.
सगळं आजकाल सगळी लबाडीची दुनिया आहे म्हणून लबाडच लागतंय लोकायला. खरं बोलणाऱ्या माणसाचा लय राग येतोय आणि ती माणूस लय दिमागात बसतो.
बघा आम्ही बी घरी घरी का नाही आम्ही लबाड बोलू बोलू का नाही दोन दिवस थांबलो. आज जायचं होतं, आमच्या सगळं तयारी झाली ती, पण आज बी आम्ही का नाही इथंच थांबणार आहोत.
हो का?
खरं ते सांगायला काय
माझी तावरावरी सगळी झाली होती, फक्त आता साडी घालायची होती दुसरी नवीन. मी तर का डोकं बिकं विचरून जेवण करून तयार झाले. व आता नारळाला खेळ नारळाला खेळत बसले. लेकरांनी देखील कपडे घातले होते, बॅग बाहेर काढली.
पप्पा आता जेवण करून गाडीवर बॅग तिथं बस स्टँडला टिकून येणार होते.
मग आता राहिले कशामध्ये मग?
तुमच्यामुळं आज माझं काय नाही, काल म्हणलं होतं मी, आज माझं काय नाही.
पोट दुखायलंय की आका आका एक दोन तीन
चला मग आज माझ्यातर्फे एक दिवस तुम्हाला फ्री राहायला.
आणि उद्या दोन लेखाय तर
उद्या दोन
नाही चालतंय.
आय काय म्हणती या माय, आज इतकं पाठ पाच वाजल्यापासून नाचले, आता उद्या अजून तुम्हाला इतकंच नाचू का? तिनं आज झोपू देखील दिलं नाही, जायचं जायचं म्हणून, माहिती आहे का?
ए तिकडं रडा आपण आपलं नाही जायचं.
अरे नाच कामच होईल ना, हे तर का किलोवर आणायचं तर नाही ना आम्हाला काही.
हा
आबा हा वाजू दिसतो
हा तुमच्या वाणी विकत आणायचं नाही ना काही.
आम्हाला इथंच आणायचं आहे सगळं.
मग संध्याकाळच्या सुद्धा भाकरी झाल्या आता.
दमाच्या झालं
हो आम्हाला वाट लावायचं लावायचं म्हणून सात आठ भाकर बांधली होती, आता झालं संध्याकाळचं भागलं त्यात.
तुम्हाला
तू केल्या होता तुमच्या हिशोबानं बी संध्याकाळच्या हे काय बरं.
हं, आता
आम्ही आम्हाला एकदा वाट लावलं का आई दुर्डीकडे संध्याकाळी बघतच नसते कुणी उपाशी झोपा अगर कसं झोपा.
तुला हजार वेळ सांगते ते व्हिडिओ चालू असताना नाकामध्ये बोटं घालू नको.
काय म्हणते तिला
<laughs>
काढती बाबा तसलं घातलं का?
सगळं मग व्हिडिओ कट करायचे.
काढते.
पप्पा व्हिडिओ
आमची शिवानी बाबा खाणं खेळणं खाणं खेळणं आणि काम बघ
त्याच्यामुळे तर राग येतोय मला.
नाही. ती काय म्हणली आज तुझा एक्स्ट्रा दिवस वाढलाय म्हणली, मला मला जायचंय तर ही झालती हसायली पुन्हा, म्हणलं मला जायचं जायचं नाही आज.
सांग
मला म्हणते तू जाणार नाहीच वहिनी आज, उद्या जाणार आहे. तर आता तिनं हवाला घेतलाय, तू जाईपर्यंत मी सगळं काम करते. आता भांडे घासणार
झुमक्या दिल्यात नेटवा
भांडे कोण तुला आणि उडा
दिले तर.
मीराबाईला द्या, लय धन्यवाद म्हणावं केलाय तुम्हाला.
हा
तुम्ही आम्हाला दोन तीन दिवस दिले.
आधी काय तुला नाकात बोट घातलेलं गपचूप बसून नाकात बोट घातलेलं.
अरे गप्पा बाबा, ए गप्पा रे, मग कान टोचले तर आजू कानामध्ये घालायच्यात वरी हे हुजरं करून लय दुखायले तर कान माझे.
काय म्हणली का? मला नारळ दे, मला नारळ.
कालच्या व्हिडिओला का कमेंट काय आली?
काय
अच्छा अच्छा
आजच्या व्हिडिओला होय ताई, अं, ताई तुम्ही एक एका पाटली सारखीच दिसतात मस्त.
बाबू मम्मीने तर सगळंच नारळ खाऊन टाकलं बाबा.
बाबा पाटली
मला तर काय सुचलं नाही नारळ.
मला काय करायचं
ह्यांचे कलर तरी बघा कसे आहेत.
काय मम्मी मम्मी
कलराचं नसतंय.
काय
अरे डोक्याला लागत.
हे झाकून ठेवा आता.
मग आमच्या गणूचा विचार विचारा बरं, गणू काय म्हणतोय, जाऊ द्या मग इथं तरी रा, कशाला जायचंय धनेगावला तरी, इथं मस्त खायला प्यायला मजा करायला भेटती. वाघाच्या खिशामध्ये तीनशे रुपये होते, असा रुपया कुणाला दावला नाही, तेवढे पैसे एकट्यानं पार केले. हा
बाड
काय यांचा हिशोब
पैसे पडले त्यांचे द्या, ते आबाचे पैसे पडले.
भाकरी खा
नाही नाही ह्याच्यात
अरे इकडे भावड्या, इकडे पैसे
बघा बाबा. अय बाबा तू का मोबाईल घेतलास?
दे माझे पाच रुपये.
गणेश.
माय
जावई जेवण करा.
शिवाने फक्त मी मस्त खाल्ले.
आता पोट दुखायलंय म्हणून जेवाय कसं घालावं ग?
चार पाच दिवसात किती मार खाल्ला? काय पोट दुखाय
काल तर कसली कवा सकाळी भाकर खाल्ली होती.
खाल्ली असेल मग आता काय करावं आता?
आणि कशाला खाऊ वाटली मग पुन्हा तरी खायची की थोडीशी भाकर.
जावायच्या बी अंगामध्ये किती गुणी आहेत, छत्तीस गुणी आहेत.
म्हणा की मला जास्त कालवण पाहिजे या.
हा सकाळची वेगळीच
आता काय
डोळ्यातून येत
होती,
दुका दुखायला म्हणून काय माणसानं काय खावंच का किती मी?
वर
सकाळची वेगळीच होती आणि दुपारची वेगळीच होती आणि संध्याकाळची तर लयच होती.
मग थोडा वेळ थोडी थोडी भाजी खावा.
हा
डोळ्या डोळ्यावर
हा
मला आवडायला कधी नसेल
पाणी आणूस तर खायची का?
मग आता हे का आहे आता पाटापासून
पाणी.
पाणी पाणी
सासू शिवाय देई नाही तर काय करेल? जावायनं येणं, एक दिवस राहणं, व्यवस्थित मोजका मोजकी जाणं, त्याची इज्जत राहते.
मला.
आता तुम्ही चार चार दिवस राहताल आणि तुम्ही इज्जत करा म्हणताल.
अगं बाई, मी त्या धनेगावातून निघायच्या अगोदर ही दोन दिवसात नटून असते तर माहिती का, ह्या वेळेस दाढी कटिंग सगळं करून माझ्या अगोदर तयार झालेले होते, कपडे इस्त्रीचे करून, आणि पहाटच निघाले निघताना देखील माहिती आहे का मला भाकरी देखील करू दे.
आता बाप तर म्हणला बाबा गुरुवारी या म्हणले होते पप्पा, तर गुरुवारी या डायरेक्ट.
आम्ही बुधवारीच आलो,
हा तुम्ही बुधवारीत आला आला होती. मी म्हणलं या बाबा बुधवारी, म्हणजे गुरुवारी जाईल.
अगं करमत इकडं मस्त राहू वाटतंय, मोकळं असतंय.
काय करमत आहे आईपाशी नानापाशी कशाला येतात ग? इथंच करावं लागतंय सगळं.
गाडी बी बंद पडलेली, तुम्ही चालू करून दिली अहो गाडी, तुम्ही तुम्हाला नव्हती का मग बंद ठेवायची कळत नव्हती का गाडी?
आता काय तुमच्यासाठी आम्ही गाडी बंद पाडावी का?
इतक्या दिवस होती, अजून चार दिवस ठेवली असती तर
कशाला दोन तीन दिवसात बंद पडली. त्यानं धुली आणि चालू करून आले, लगेच लावली की लगेच दुसऱ्या रोजी काढली की लगेच चालूच होईना.
म्हणून जावायला तयार करून ठेवली फिरायला.
मग हे ती काय वाटतं हे गाडीचे काम असं ही राहते ती खर्चाचे, म्हणून त्यानं मिठी करून आणली.
बाबाचे दात कसं पुढे आला.
शिवानी उ खाय पटकन आणि ठेव आता पसारा मध्ये बघ, नाही तर सब सफा रिकामी करीन तुला.
आणि मी चाव्या संग देऊन दिलं तर मधली नेली दुसरी काढून.
आणि मोठेच जावई येऊन राहते तर जास्त, बारका जावई येत नाही त्यांना काही नाही, त्यांच्या त्यांच्या हिशोबानं.
नको आता लय बारक्या जावायचे गुण गाऊ नको.
त्याला त्याला माहित
आलं त्यांना आलं का नाही सुकाने भाकर खाऊ देत नाही.
त्याला त्याला माहित आहे.
पप्पाला काय वाटतंय जिथल्या तिथं जावाची तवा जावं. आता कवर बी राहण्यात अर्थ नाही, आता लेकरं बाळ झाल्यात.
केलं
नाही नाही, इथं आम्हाला किलोवर आणायचं नाही. राह कवर राहायचं तर राह.
बाबा तसं काम. आय पप्पाचं पोट नाही
अरे इथं माझ्या
ह्याला म्हणते सासरे बुवा.
दुखायला.
दारातलं मात्र खाल्ला तर तुम्ही पंधरा दिवस राहताल
मम्मी मम्मी पप्पा तसं काही नाही म्हणायचं.
दारातलं मात्र.
नवीन नवीन तो बाबा कुठं बी पैसे मला सापडायचे, रुपया दोन रुपये पाच रुपये.
तिथं
कधी
लग्न झालं तेव्हा
मग तेव्हा दुकान होतं की चांगला खुर्दा कुठं बी पडलेला होता, किराणा दुकान होतं म्हणून.
भाऊ इकडे तिकडून ये भाऊ.
आता लय पैशाला जपावं लागायला.
आई तू आता तर किराणा दुकानाचं सामान भर बरं
इकडे
बाथरूम मध्ये पैसे आणले का ठेवलेलं लक्षात राहत नव्हते ह्यांच्या.
कर बरं तू, हाय सगळं नुसतं सामान.
झालं की आता सगळं त्यानं बंद पाडलं ना, आता आम्ही चालू करावं. पण मला काटा हाना येत का खाल्ला वरला कळतच नाही.
भाऊ इकडे अय भाऊ भाऊ इकडे ये. भाऊ भाऊ
ती साखर टाकली
तिला दोन रुपये एकवीस रुपये म्हणलं दी, ती काय म्हणायची
अय इकडे ये भाऊ. पप्पा तसं का
मला
आ किती
म्हणतात नाही पोट दुखायला नाही त्यांचं
एकवीस म्हणजे किती असते?
किती आणि इसावर किती म्हणायची.
बोट.
त्या दुकानाच्या अवघान तरी थोडीफार हुशार झाली, नाही तर काय खरं नव्हतं.
अगं
त्या त्या थोरल्या
डबा वाटी आण
अडाणी अडाणी आईन घर वाया जाईन.
नंदवणी येडीच
घर वाई जाई.
आमचं घर वाया नाही गेलं, आमचं घर पुढे आलं.
मला काहीच कळत नाही असं बी बाजारात गेलं तर
बाई बस शांत, तुला काही तसं कळत नाही. आमचा सगळ्याचा बाजार करून येशील की त्या लातूरच्या मावशीचा तेवढी लातूरात राहून हुशार असणार, तिचा देखील करून येशील की. तिकडून तुला राय घ्यायला इकडं फोन करते, मला मला काहीच कळत नाही.
तसंच म्हणू नको ते बाप.
तिच्या राईनच तिच्या राईनच रस्ता बांधला, तिच्या राईनं चोरी केला गेली, पण तिनं तुरमंड हाणली.
तिथं लग्नामध्ये आम्हाला का नाही क- दीड दीड हजार रुपयाचे कपडे घ्यायचे होते. कच्च म्हणून नऊशे नऊशे रुपयाचे कपडे घेतले पण
मी म्हणलं ह्यांना लय कपडे घ्यायचे नाहीत म्हणलं, ह्याला बाराशे बाराशेचे घ्या.
सगळ्याला चावगा चावगा
मग मला काय केलं ह्यांना चार जावं उमगले तिथं.
बाराशे बाराशेचे म्हणली होती.
मग अजय बी तिथंच गेलं. सगळे ह्यानं एक सटा केला. मग ह्या सट्यात आता मी काय करणार, तुमचा तुम्ही तुम्ही आला माझी मी दिले, आता तुमची तुम्ही घ्या.
पैसे दिले होते तिने, तीन हजार रुपये दिले होते तिने. काय पैसे माघारी आणाय तुम्हाला दिले नव्हते.
हा आणल्या ती बी बरं झालं, माझा लय उपयोग झाला.
<laughs> मग पैसे आले माघारी आल्यावर तर उपयोग होणारच.
माझं आतापर्यंत सगळं देणं घेणं सगळं मिटलं. आता हा चार पाचशे रुपये चलती फिरतीवर देऊन टाकायचे. आता नील नील हाय मी आता,
उठ भावड्या मी मध्ये
म्हणून तर तुम्हाला चार रोज
झाले. तुम्हाला आता तुमच्या गावाला किती बी कामं लागते तर पेरण्या झाले की लगेच माळ होतंय.
आम्हाला काय हो का आता पाऊस पडला सगळं आता
शिवार बघून, शिवार आहे त्यांचं, शिवार हिरवगार शिवार आहे.
हो कोणाला कार्य करत नाही.
आमचं शिवार नुसतं पांढरं शिपट दिसतंय बघा उन्हाळ्यात बघायचं.
अहो
पाणी असून आमच्या गावाला काय उपयोग नाही.
हे आमचं आमचं सुद्धा शिवार पांढराच आहे. काल मी तिकडे गेलतो रेणापुराहून, वडवळ जानवळ झरी तांडा, पार धान ताशी लागली.
नाही आपल्या गावात नाही ना तसं.
पेरण्या झाल्या का?
इकडं पाऊस नाही ना,
तिकडे चांगला पडला पाऊस बरं पडलो.
कुठं पाऊस आहे की इकडे? पेरण्या झाल्या का नाही?
पेरण्या सगळ्या टोटल.
झाल्या पेरण्या सगळी.
अगं लोक पेरण्या का का- करणार तर हरणामुळं
रेणापूर रेणापूरला तर कालचं पाणी माहीत नाही. रेणापुरात तर कालचं पाणी
हरणाचा लय ता त्रास आहे इकडे, लय कळपाची कळपच आहे हरणाची. एक काळवीट आणि पुन्हा नुसते हरण.
हरणामुळं क पेरण्या करण्या गेले. आता तुझ्याच भावाच्या रानामध्ये काल बघितलं होतं मी हरणं, अख्खं टोळकंची टोळकं.
टोळकच असतं इकडं, टोळकच आहे हरण ससे लय आहे ते इकडं. आपल्या इकडे तर बघाय बी भेटत नाही माहितीये का? मी तर अजून बघाय नाही तिकडे.
मला दिवस मला ससे आणले होते दोन तीन.
आपल्या इकडे येत नाही.
ताळा मामा जेवून जा म्हणले. मला इकडं पळायचं पडलेलं, तिथं झोपायचं सोय होत नाही.
आणि जी येणारा घरी पाहुणा आहे असा मतलबानं वागल त्याला पुन्हा तिकडं गेल्यास फोनवर बी दिसत नाही, त्याला तिथं ठेवून यायचं पुन्हा.
हम्म ही गण्यावर बारी आहे.
हे गण्यावर बारी आहे, हे बराबर आहे आणि मुद्याचं भाषण आहे.
हम्म. हा हा माझ्या संग मतलबी बाजार नाही जमत काम.
ओरिजिनलच राहावं लागतंय तिकडं.
हा
आणि आपली भाची
माझी भाची तर बाई गुणाची एवढी आहे, सगळ्यापेक्षा गुणाची आहे ती.
आता बघ, मी आज आजच्या दिवस राहिले म्हणजे सगळं काम करणार आहे आता सगळं.
हा, आंघोळ.